Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Testicles. Testiclesचा मराठीत अर्थ वृषण, अंडकोश किंवा पुरुषाच्या दोन वीर्योत्पादक ग्रंथी होत आहे. Testiclesला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A eunuch is a man whose testicles have been removed. दुसरा वाक्य आहे, He got a severe hernia and lost a testicle. तिसरा वाक्य आहे, He had surgery to remove his right testicle. चौथा वाक्य आहे, Men don't want to talk about examining their testicles. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.